ahmednagarच्या बेलदार गल्लीतील 50 वर्षीय मोहरम परंपरा कायम. शम्मूभाई जहागीरदार यांच्या स्मरणार्थ 10 दिवसीय मजलिस कार्यक्रम सुरू. ahmednagar बेलदार गल्ली येथील महरूम शम्मूभाई जहागीरदार यांनी सुरू केलेली मोहरमच्या निमित्ताने मजलिसची पवित्र परंपरा यंदाही सलग 50व्या वर्षी उत्साहात साजरी होत आहे. मोहरमच्या पहिल्या तारखेपासून ते 10व्या तारखेपर्यंत सायंकाळी 1 तास इमाम हुसेन आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या करबला यात्रा आणि बलिदानाची कथा मजलिसच्या माध्यमातून सादर केली जाते. सदर कार्यक्रमात दररोज शेरणीचेही वाटप करण्यात येते. केवळ धार्मिक नाही तर सामाजिक अंगानेही या उपक्रमांची मांडणी होत असून संपूर्ण बेलदार गल्ली परिसरातील नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग मिळतो. ही परंपरा दिवंगत थोर समाजसेवक शम्मूभाई जहागीरदार यांनी 50 वर्षापूर्वी सुरू केली होती. त्यांच्या पश्चात बेलदार गल्लीतील रहिवाशांनी आणि विशेषतः गेल्या 10 ते 11 वर्षापासून बेलदार गल्ली यंग पार्टीने या परंपरेचा वारसा जपण्याचे काम केले आहे. या उपक्रमामागचा उद्देश स्पष्ट आहे. नव्या पिढीसमोर इमाम हुसेन आणि करबलातील 72 शहीदांचा आदर्श ठेवून सत्य, समानता आणि न्यायासाठी झगडण्याची प्रेरणा मिळावी. अन्यायाविरुद्ध ठामपणे उभा राहण्याची शिकवण या मजलिसमधून दिली जाते. या कार्यक्रमास परिसरातील लहान मुलं, युवक तसेच ज्येष्ठ नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो. मोहरमच्या निमित्ताने हे पवित्र कार्य आम्ही गेल्या अनेक दशकांपासून करत आलो असून इन्शाअल्लाह पुढेही करत राहू असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला आहे. कार्यक्रमाचे आयोजक सालकीन जहागीरदार, मुस्तकीन जहागीरदार यांच्यासह अशफाक जहागीरदार, राऊफ पठाण, फातेहीन जहागीरदार, शोएब शेख, इरफान जहागीरदार, अनस शेख, मुंतजीर शेख, रजीन जहागीरदार, जियान जहागीरदार आदी उपस्थित होते. प्रतिनिधी ऐनुल शेख, ATV news, Nagar.
अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन. अल्हम्दुलिल्लाह, हमारे बेलदार गली के नौजवान, यहाँ के बच्चे हर साल माह मुहर्रम अल हराम की मजलिस करते आए हैं, करते हैं और इंशाअल्लाह करते रहेंगे। अल्हम्दुलिल्लाह, ये मजलिस करने का मतलब ये है कि ख़ानदान नबुव्वत के जिगर गोशाए बतूल हज़रत इमाम हसन हुसैन और दीगर अहल बैत अतहार, बिलखुसूस शहीदान करबला, जिन्होंने दीन इस्लाम को बचाने के लिए जो कुर्बानियाँ दी हैं, हम मजलिसों में दुनिया वालों को यही बताना चाहते हैं, हमारे लोगों को हम यही बताना चाहते हैं कि उन लोगों ने मैदान करबला में अपने जानों को, अपने बच्चों को क्यों कुर्बान की, कुर्बानी क्यों कराई, शहीद क्यों हुए। हम उनके सवान हयात को, अहले इस्लाम को, हमारे दुनिया के नौजवानों को, बच्चों को हम बताना चाहते हैं, ताकि हमारे नस्लें, हमारे बच्चे, हमारे लोग शहीदान करबला को याद कर अपना ईमान और अपना अकीदा संवारे और बचाए। हम अल्लाह ताला के बारगाह में दुआ करते हैं कि अल्लाह ताला तमाम मुसलमान बच्चों के सीनों में शहीदान करबला की मोहब्बत अता फरमाए। अल्लाह रब्बुल इज़्ज़त हमेशा जब तक हम जिंदा रहें शहीदान करबला का मोहब्बत हमारे सीने में कायम व दायम रहे। आमीन।
मोहरम निमित्त सालाबाद प्रमाणे मजलिस म्हणजेच पोथी वाचनचा 10 दिवसीय धार्मिक कार्यक्रम त्या ठिकाणी करण्यात येत आहे. मोहरमची पहिली तारखेपासून 10 तारखेपर्यंत त्या ठिकाणी मजलिस पठण करण्यात येते, संध्याकाळी 1 तास. त्याच्यामध्ये इमाम हुसेन यांच्या करबलापर्यंतच्या संपूर्ण प्रवासाचा उल्लेख त्याच्यामध्ये करण्यात येतो. काय काय इमाम हुसेन यांच्यावर ॲट्रॉसिटीज झाली व त्यांच्यासोबत त्यांचे 72 सैनिक कशा पद्धतीने ते करबलाचे प्रकरण घडला, ते संपूर्ण त्यांचा जे प्रवास होता त्याचा उल्लेख याच्यामध्ये करण्यात येतो. तसेच 10 दिवस शिरणी म्हणजेच प्रसाद वाटप त्या ठिकाणी करण्यात येते. संपूर्ण शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी चौका चौकात हा उपक्रम राबवला जातो. परंतु बेलदार गल्ली परिसरामध्ये या उपक्रमाची, या धार्मिकच नव्हे तर सामाजिक उपक्रमाची सुरुवात आमचे स्वर्गीय आजोबा थोर समाजसेवक मरहूम शम्मूभाई जहागीरदार यांच्या वतीने 50 वर्षापूर्वी यांनी सुरू केली होती. त्यांच्यानंतरही तमाम बेलदार गल्ली वासियांनी ही परंपरा यशस्वीरित्याने पुढे नेली. परंतु 10 ते 11 वर्षापासून हा उपक्रम आमच्या हस्ते म्हणजेच बेलदार गल्ली यंग पार्टीच्या वतीने त्या ठिकाणी पार पडत आहेत. तरुण पिढी तसेच येणारी पिढींना इमाम हुसेन यांच्या आदर्श भेटावा, यांची प्रेरणा भेटावी. इमाम हुसेन व त्यांचे सोबत 72 सैनिक त्यांचे जसे शहीद झाले तोच आदर्श प्रत्येकाने आपल्या जीवनामध्ये आणावं, हाच हा उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे. सत्य, समानता व न्याय हितासाठी इमाम हुसेन यांनी बलिदान दिला, तोच प्रेरणा घेऊन त्यांच्या आदर्श डोळ्यासमोर ठेवून प्रत्येकाने कोणत्याही तानाशासमोर न झुकता त्या ठिकाणी बलिदान देण्याची प्रत्येकामध्ये क्षमता निर्माण झाली पाहिजे, हाच हा उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे. परिसरातील लहान मुलं, आमच्यासारखे तरुण तसेच स्थानिक ज्येष्ठ नागरिकांचाही आम्हाला त्या ठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद त्या ठिकाणी मिळतो. हा धार्मिक कार्य, पवित्र कार्य आधीपासून आम्ही करत आलो आणि इथून पुढे पण इन्शाअल्लाह करत राहणार, एवढंच सांगून थांबू इच्छितो. धन्यवाद.